मंडळी नमस्कार. नमस्कार भाऊ.
नमस्कार जी.
मी प्रफुल्ल कापसे आणि आज किन्नी किन्नी गोंधळी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ इथे आम्ही सोयाबीनची पीक पाहणी करत आहोत. मंडळी, सोयाबीन जर पाहतो म्हटलं तर आपण जे बघत आहात अतिशय सुंदर असं सोयाबीन इथे बसलेलं आहे आणि सध्या काही खूप काही मोठा अटॅक पण तेवढा आहे नाही ह्या सोयाबीनवर. फक्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सोयाबीनवर अधरवेलाचा प्रादुर्भाव आता थोडा थोडा इथं जाणवत आहे, जे की आता आपण बघू शकता. म्हणजे आपण बघू शकता की इथे खूप छान सोयाबीनचं पीक आलेलं आहे आणि अशा सोयाबीनच्या पिकामध्ये या ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर ह्या अधरवेलाची लागवण इथं झालेली आहे. आता तुलनेनं पाहू शकता की हे जे बाजूचं झाड आहे ह्या बाजूच्या झाडापेक्षा हे अधरवेलाचं झाड लहान आहे. आता हे लहान कशामुळं आहे तर याच्यावर हे जे अधरवेलाची लागवड झालेली आहे, ज्याला अमरवेल म्हणतात, कोणी अधरवेल म्हणतात, तर या हे काय करते की झाडाला असं गुंफून घेते आणि झाड वाढू देत नाही आणि ह्या झाडावरच ते जगते. अधरवेल म्हणजे की याला जमिनीतून हे होत नाही, तर याला जे आहे ते वरच्या वरच झाडांवर ते जगते, असं ही अधरवेल ही वनस्पती आहे आणि पूर्ण झाडाला असं वेढून टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर बघा, ते पूर्णच्या पूर्ण झाड जे आहे ना ते असं खराब करून टाकलं आणि वाढू दिलं नाही आणि कुठंतरी आता याला पाच दहा फुलं येऊन पाच दहा शेंगा याला होतील समजा. म्हणजे एकंदरीत खूप मोठं नुकसान हे अधरवेल हे जे तण आहे हे आपल्या सोयाबीनच्या पिकाचं करत आहे. अधरवेलाचं आपण नियंत्रण कसं करायचं हा एक प्रश्न आपणा सर्वांसमोर पडलेला आहे आणि बरेचदा काय होतं की या अधरवेलाचं नियंत्रण पाहिजे असं होत नाही. पण मला असं या ठिकाणी म्हणायचं आहे की जे काही माझे अनुभव आहे आणि जे फील्डमध्ये मी फिरत राहतो तर मंडळी शंभर टक्के तर नियंत्रण अधरवेलावर नाही आहे, पण एक साठ सत्तर टक्के ऐंशी टक्क्यापर्यंत आपण अधरवेलावर नियंत्रण करू शकतो. तर त्याच्यासाठी एक सत्तर टक्के इमिजाथायपर जे आपण सोयाबीनवर आणि तुरीवर तणनाशक म्हणून फवारतो, असं हे जसं इमिजाथायपर दहा टक्के येते, तसंच हे आता सत्तर टक्के इमिजा इमिजाथायपर तीन चार वर्षापासून पाच वर्षापासून मार्केटमध्ये आहे. तर हे सत्तर टक्के इमिजाथायपर जर बारा ग्रॅम प्रतिपंप आपण त्या अधरवेल जी ग्रस्त जे झाड आहे, जो भाग आहे त्याच भागावर आपल्याला फवारायचा आहे, पूर्ण शेत फवारायचं नाही. तर समजा उदाहरणार्थ एक एक दहा एकराचं आपलं शेत आहे आणि त्याच्यामध्ये तीन चार पंपाचंच आपलं अधरवेलाची ती जागा आहे, तर तेवढं पन्नास ग्रॅम अधरवेलासाठीचं इमिजाथायपर सत्तर टक्के जे की आज मार्केटमध्ये जर पाहतो म्हटलं तर विलोवूड कंपनीचं इंडिका नावानं येते. तर दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंप आपण ते तणनाशक अधरवेल ग्रस्त त्या झाडावर जर आपण फवारलं तर तिथे कुठंतरी वीस एक दिवसापर्यंत आपलं चांगलं नियंत्रण होऊ शकते. त्याची वाढ थांबून जाते आणि वाढ थांबल्यामुळं पुढं वाढत नाही, दुसऱ्या झाडावर त्याची लागण होत नाही आणि ते झाड सु ते जे अधरवेलाचं तण आहे ते असं अशक्त होऊन जाते, थोडंसं काळसर कथिया कलरचं होऊन जाते, जे की पिवळं असते आणि नंतर काळसर कथिया होऊन जाते. पुन्हा वीस पंचवीस दिवसानंतर कुठंतरी पुन्हा त्याला सुरुवात होऊन जाते, पुन्हा जिवंत झाल्यासारखं होते आणि त्याच्यावर पुन्हा एक तेवढं फवारा, म्हणजे तोपर्यंत मग आपले सोयाबीनच कापायला येऊन जाते नंतर. तर मंडळी, अधरवेल जर तुमच्या शेतात असेल तर सेवन्टी पर्सेंट इमेजाथायपर आपण फवारणी करू शकता, जे की माझ्या माहितीप्रमाणे एक विलोवूड कंपनीचं इंडिका नावानं हे मार्केटला येते. तर तोपर्यंत मंडळी पुन्हा भेटू आपण असंच नवीन माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.